सैमसंग सर्विसच्या निमित्ताने कोल्हापूर आणि कोकण असा नेहमीच माझा प्रवास होत असतो. याच प्रवासात चांगले आणि वाईट असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव मला नेहमीच येत असतात. त्यापैकी आजचा हा अनुभव अतिशय वेगळा असा आहे. गगनबावड्याच्या सुरुवातीलाच एक चारचाकी गाडी माझ्याजवळ येऊन थांबली आणि त्यांनी मला गोव्याला जाण्याचा मार्ग विचारला. मी त्या मार्गानेच खाली कोकणात जात असल्यामुळे मी त्यांना माझ्यामागे गाडी लावण्यास सांगितले व त्यांना घाटाच्या सुरुवातीला आणले व तिथून पुढे कसे जायचे ते मी त्यांना सांगितले, कारण त्यांच्या चार चाकीबरोबर माझी दोन चाकी पळू शकणार नव्हती. मी मार्ग सांगित असताना त्यांनी माझी विचारपूस केली. त्यावेळी मी कोल्हापूरचा आहे आणि तिथे जवळ माझे गाव आहे हे सांगितले. हे ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर थोडे हास्य आले आणि त्यांनी आपण पुण्यावरून आलोय व कोल्हापुरात आल्यावर कोल्हापूरकर कसे जगात भारी आहेत हे त्यांच्या शब्दात सांगितले.
च्या वाईटच गेलं तर वाईट बोलतील बरं का. कोल्हापूरचे लोक म्हणजे एक नंबर आहेत. खरंच
कशामुळे वाटतं तुला?
मला असं वाटतं की मी आतापर्यंत एवढे ॲड्रेस विचारले, एक जणांना सुद्धा मला सांगितलं नाही की बाबा माहीत नाही किंवा काय नाही. सगळ्यांना हे सांगितलं की आहे आहे, त्यांनी ॲड्रेस सांगितले मला.
Kolhapur Kolhapuri all the best.
Kolhapur एक
Kolhapur.
महाराष्ट्रातलं सगळ्यात भारी
Okay
म्हणजे मला असं वाटतंय की शाहू महाराजांची.
okay.